इंडिया महाविकास आघाडीच्या व उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली राणे दरेकर यांनी आज डोंबिवलीमध्ये लोकसभा चोवीस कल्याण येथे फॉर्म भरला. त्यांनी फॉर्म भरण्या अगोदर गणेश मंदिरात दर्शन घेतले. त्यानंतर त्यांच्या मिरवणुकीत आदित्य ठाकरे, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जितेंद्र आव्हाड, त्यानंतर इतर पदाधिकारी व आप पार्टी, रिपाई, बहुजन समाज विकास आघाडी तसेच शिवसेना उद्धव ठाकरे गट, सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या दरम्यान डोंबिवली फास्टने मविआतील नेत्याच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
आपल्याला सर्वांना माहिती आहे, इथून एक साधारण नागरिक उमेदवार म्हणून आम्ही देत आहोत. दरेकर ताईंचं काम तर आपल्या सगळ्यांना आधीचं माहिती आहे, पण आज आपण पाहतो इथे जनता सगळी रस्त्यावर आलेली आहे, कारण आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आणि आमच्या उमेदवारांना पाठिंबा द्यायला आलेली आहे. एक लोक फोडण्याचा, पक्ष फोडण्याचा, परिवार फोडण्याचा आपण पाहताय महायुती किंवा भाजप आणि भाजपचे जे मित्रपक्ष आहेत एन डी एमध्ये जे आहेत E D, I T, C B I ह्यांचं काम सुरूच असतं, पण महाविकास आघाडी ही महाराष्ट्र हिताचं बोलत आलेली आहे आणि आम्ही हे महाराष्ट्र हिताचंच बोलत राहू. मला वाटतं त्यांच्याकडे जास्ती लक्ष नका देऊ, त्यांची लायकी तेवढीच आहे, त्यांना जास्ती आम्ही किंमत देत नाही. अनेकदा आम्ही घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना चॅलेंज केलं होतं की माझ्यासमोर एकट्याने येऊन किंवा पूर्ण खातं घेऊन बसावं आणि महाराष्ट्रातून उद्योग गुजरातला का पाठवलेत, महाराष्ट्राचा विकास दोन वर्ष का अडलेला आहे, कृषी क्षेत्रात आपण का मागे पडत चाललो आहे, त्याच्यावर एकट्याने किंवा पूर्ण खात्याने येऊन डिबेट करावं, पण त्यांच्यात ती हिंमत नाही आहे. मग इकडून तिकडून थोडे चिंदीचोर पाठवत असतात बोलायला आमच्यावर.
चित्र जे आहे, भाजपनी माननीय मुख्यमंत्र्यांना कोंडीत पकडून ठेवलं आहे.
इम्तियाज तेरा नीचे ले थोड़ा
कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेना भाजप उतरायला तयार नाही
ऐसा, बराबर है.
सुनील जरा बूम थोड़ा पीछे पीछे ले बोल तो आगे ले रहा.
आणि तिथे आम्हालाच सीट पाहिजे हा दबाव ते कायम करतात. त्यांच्या बैठका सुरू झाल्या लोकसभेअंतर्गत. आपल्या घरात जे आपण राजे असतो ना, परक्याच्या घरात आपल्याला तशीच काहीशी स्थिती दिसते आणि ही ही स्थिती होणार होती, तुमचा वापर केला जाणार होता, यांना आधीच कळायला पाहिजे.
खाली बस, thank you. बूम नीचे ले इम्तियाज, तेरा मुंह पे आ रहा है ऐसा, दिख गया तेरा, नीचे ले, हाँ ऐसा.
दुर्दैवाने ज्या घरात पंचपक्वान्न होती, ज्या घरात तुम्हाला सोन्याच्या ताटात बसवलं होतं, तुम्हाला पत्रावळीवर जायची इच्छा निर्माण झाली आणि वाटोळं करून घेतली.
सगळंच एकूण राजकारणाचा जर स्तर पाहिला तर अगदी वेगळ्या पातळीला जाऊन पोचलेलं आहे. असं असताना उद्धव ठाकरे साहेबांनी एक सामान्य घरातील एका महिलेला उमेदवारी दिलेली आहे. अगदी कमी वयामध्ये त्या नगरसेविका म्हणून निवडून आलेल्या आहेत. कल्याण डोंबिवलीसारख्या मोठ्या महानगरपालिकेमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यामुळे एक सामान्य महिला विरुद्ध धनशक्ती असेल किंवा मसल पॉवर असेल अशी सगळी लढत होणार आहे. त्यामध्ये कल्याण लोकसभेची जनता ही निष्ठावंत वैशाली दरेकर राणे मॅडम सोबत उभी राहतील. मला
मला असं वाटलं की विजयाचीच रॅली चाललेली आहे असं वाटायला लागलं.
कारण लोक सुद्धा आम्हाला भेटून भेटून अभिवादन करत होते, भेटत होते, आनंद व्यक्त करत होते, आम्हाला सांगत होते की आम्ही तुमच्या बरोबरच आहोत.
तुझं पाठीमागं.
आणि विघ्नहर्त्याचं दर्शन घेतलेलं आहे, सगळी विघ्न त्यांनी दूर केलेली आहेत आणि करत राहणार आहे. येत्या वीस तारखेला इंडिया आघाडीला भरघोस मतदान होणार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची शिवसेनेची मशाल जी आहे ती लोकसभेमध्ये चार जूनला पोहोचणार.